बळ देण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी रक्कम देण्यात येते.
Thank you.
अर्जासोबत ई केवायसी व बँक खाते आधार संलग्न व लँड सीडिंग या बाबी आवश्यक.
ओके.
योजना आणि योजनेच्या संदर्भातल्या सगळ्या डिटेल्स
मध्ये त्याची
असतो. मुख्यमंत्री लाडकी बहीण दिवशी ते एका विशिष्ट वर्गाच्या योजनांचाच रि रिपीट टेलिकास्ट करा.
प्रशिक्षण योजना राज्यातील युवक युवतींसाठी एक अत्यंत उपयुक्त.
Wonderful,
Mohan Pawar आपले रणजित सिंग राजपूत.
yes, okay,
आपलं खूप खूप धन्यवाद आणि आभार.
thank you.
प्रेमाचा मुलगा
बर बर.
सचिन नावाप्रमाणे ऑलराऊंडर.
जिल्हाधिकारी कार्यालय किंवा जिल्हा माहिती कार्यालय यांचा अनेक कामापैकी प्रामुख्यानं करावयाचं काम असं आहे की राज्य व केंद्र शासनाच्या विविध योजना जनतेपर्यंत पोहोचवणं आणि यामध्ये ठाणे जिल्हा माहिती कार्यालय निश्चितपणानं अग्रेसर आहे. आजही त्यांनी स्टँडीच्या माध्यमातून विविध योजनांच्या प्रमुख आणि ठळक बाबींचं विश्लेषण करून इथं स्टँडीचा एक प्रदर्शनी लावलेली आहे. या प्रदर्शनीच्या माध्यमातून प्रचार आणि प्रसिद्धीचं काम आणखी वेगानं, आणखी प्रभावीपणाने होणार आहे. त्यांची यापुढचीही योजना अशी आहे की प्रत्येक समाजातल्या प्रत्येक वर्गासाठी, जसं शेतकऱ्यांसाठी, महिलांसाठी, कामगारांसाठी, मुलींसाठी, विद्यार्थ्यांसाठी, या विविध वर्गांसाठी राज्य व केंद्र शासनाच्या असलेल्या विविध योजनांचा एकत्रितपणानं गोषवारा तयार करून एक, एक विशिष्ट दिवशी त्याच सगळ्या योजना त्याचं रिपीट टेलिकास्ट करणं, प्रचार आणि प्रसिद्धी करणं हे त्यांनी उद्दिष्ट ठेवलेलं आहे. खरंच या नाविन्यपूर्ण माध्यमातून आपल्याला जनतेपर्यंत राज्य आणि केंद्र शासनाच्या योजना पोहोचवण्यामध्ये निश्चितपणाने यश मिळेल आणि या माध्यमातून या दोन्ही केंद्र आणि राज्य शासनाच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवतील व त्याची प्रभावी प्रभावी अंमलबजावणी आपल्याला करता येऊ शकेल. अर्थातच जनतेच्या सहभागाशिवाय आणि सहकार्याशिवाय कोणतीही योजना यशस्वी होऊ शकत नाही आणि नियोजनामध्ये ना त्याच्या अंमलबजावणीमध्ये. त्यामुळे जनतेचा सकारात्मक असा प्रतिसाद आम्हाला अपेक्षित आहे आणि तो निश्चितपणाने मिळेल याची मला खात्री आहे. जिल्हा माहिती कार्यालयाला पुन्हा एकदा धन्यवाद आणि शुभेच्छा.